नमस्कार, Foodies Flavours तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे सोयाबीनची भाजी. चला तर मग सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला एका छोट्या कढईमध्ये एक कप soya chunks घेतलेले आहेत. तर यामध्ये हे कडकडीत उकळलेलं पाणी आपल्याला घालायचं आहे. सोयाबीनला भिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे याच्यामध्ये असं कडकडीत गरम पाणी घालणं आवश्यक आहे. साधारणतः वीस एक मिनिटांसाठी आपण हे सोयाबीन भिजत ठेवणार आहोत. तर सोयाबीन भिजेपर्यंत आपण याची ग्रेव्ही करून घेऊयात भाजीची. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण सुका मसाला बनवून घेतोय एक. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक चमचा धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे आहे आणि अर्धा चमचा बडीशोप आहे. हे सगळं भाजून एका साईडला आपण काढून घेऊयात. त्यानंतर याची आपल्याला एक पूड करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर मी इथे पाव कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. यापूर्वीही मी व्हि-, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की सुक्या खोबऱ्यामुळे भाजीला छान मस्त तेल सुटतं. पाव कप सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं, ते सुद्धा आपण व्यवस्थित असं भाजून घेऊयात. बऱ्याच वेळा मसाले भाजताना तुमच्या लक्षात येत असेल की सगळ्यात आधी खोबरंच का भाजतात, तर सुरुवातीला जेव्हा आपण मसाले हे सगळे भाजून घेतो तेव्हा तव्याचं टेम्परेचर हे बऱ्यापैकी कमी असतं, तवा फारसा तापलेला नसतो आणि खोबरं पटकन करपत सुद्धा नाही. म्हणून नवशिक्यांसाठी ही एक खास टीप की सगळ्यात आधी नेहमी खोबरं भाजून घ्यायचं. त्यानंतर आहे कांदा. तर इथे दोन कांदे कापून घेतले आहेत, बारीक असे नाही आहेत, मोठे मोठे कांदे कापून घेतले तरी हरकत नाहीये. कांदा व्यवस्थित एकसारखा आणि लालसर होण्यासाठी आणि तो पटकन लाल व्हावा यासाठी वरतून थोडंसं मीठ घातलेलं आहे. कांदा याप्रमाणे आपल्याला छान लालसर करून घ्यायचा आहे या ग्रेव्हीसाठी. कांदा व्यवस्थित छान लाल झाला की यामध्येच आपल्याला एक लालसर पिकलेलं टोमॅटो घालायचा आहे कापून आणि कांद्यासोबतच आपल्याला हे टोमॅटो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो याप्रमाणे तुम्हाला जर असं वाटलं की आता हां चला छान मॅश होतं याच्यामध्ये, त्यावेळी ते साईडला काढून घ्यायचं आणि याचे आपल्याला छान आता मिक्सरमध्ये एक वाटण बनवून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायची. हा वीस मिनिटानंतर याप्रमाणे मस्त असं सोयाबीन भिजलंय, ते व्यवस्थित तुटलं जातंय, म्हणजेच ते छान भिजलं गेलेलं आहे. आता सोयाबीनची भाजी आपण फोडणीला घालून घेऊयात. तर त्यासाठी सगळ्यात प्रथम मी इथे तेल घेतलेलं आहे एका कढईत आणि त्यामध्ये दोन तमालपत्र तोडून घातलेले आहेत. यामुळे तमालपत्राचा छान सुगंध असा मस्त भाजीला येतो. आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये थोडंसं पाव चमचा जिरं आणि बारीक कापून घेतलेला कांदा घातलेला आहे.
याप्रमाणे कांदा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा खरपूस छान लालसर असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं कांद्याचं, टोमॅटोचं वगैरे, तर ते हे वाटण मी इथे घालतेय. ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. हे जे काही आपण मसाले घालतो किंवा जे काही हे वाटण घालतो ते व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता हळद पावडर घातलेली आहे साधारणतः पाव चमचा. इथे माझ्याकडे जो घरगुती साठवणीतला मसाला आहे तो घातलेला आहे मी एक चमचा आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे रंगासाठी. आणि त्यानंतर जी सुरुवातीला आपण एक स्पेशल मसाल्याची पूड करून घेतलेली होती ती सुद्धा मी एक चमचा इथे घातली आहे. हे सगळे मसाले आणि जे आपण वाटण तयार केलेलं होतं हे सगळं असं व्यवस्थित तेलामध्ये छान आपण परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी घालतेय जे आपण भिजवून घेतलेलं सोयाबीन होतं त्यातलं पाणी काढून टाकायचं. या पद्धतीने पूर्ण ते असे पिळून सुके करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला ते या परतलेल्या मसाल्यांमध्ये आपल्याला घालायचे आहेत. लक्षात ठेवा की सोयाबीनमधलं पूर्ण पाणी व्यवस्थित निघून जाणं हे गरजेचंच आहे. त्यानंतर आपल्याला या सगळ्या मसाल्यांमध्ये हे सोयाबीन व्यवस्थित कोट होतील, छान सगळे मसाले आतपर्यंत व्यवस्थित असे मुरले जातील या पद्धतीने आपल्याला हे सोयाबीन यामध्ये साधारणतः एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सोयाबीनमधलं जे काही पाणी होतं ते सगळं निघून गेलेलं होतं आणि त्यासाठीच आपण हे पाणी काढून घेतलंय की जेणेकरून हे जे सगळे काही मसाले असेल किंवा मीठ आहे ते सगळं सोयाबीनच्या आतमध्ये व्यवस्थित असं मुरेल आणि त्याची चव ह्या सोयाबीनला येईल. त्यानंतर इथे मी मगाशी मीठ घातलेलं होतं आणि आता अगदी कडकडीत पुन्हा एकदा थोडं गरम पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा ग्लास इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं आणि चेक करायचं की किती पाण्याची आवश्यकता आहे. जर आवश्यकता वाटली तर पुन्हा अजून पाणी घालू शकता, कारण सोयाबीन असं आहे की ते जे पाणी आहे ते पूर्ण सोक करून घेतं आणि त्यानंतर सोयाबीनची जी भाजी आहे ती पूर्णतः अशी सुकी सुकी बनते. व्यवस्थित रसरशीत भाजी बनवायची असेल तर सुरुवातीला तुम्हाला ती थोडीशी पातळच ठेवावी लागेल. त्यानंतर कसुरी मेथी आहे, याप्रमाणे हातावर चुरगळायची आणि मस्तपैकी अशी आपल्याला सोयाबीनमध्ये घालायची आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला साधारणतः पाच ते सात मिनिट झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल की मस्त सगळे मसाले असे छान सोयाबीनमध्ये मुरलेले आहेत आणि छान तरीसुद्धा मस्त भाजीला सुटलेली आहे. आणि याप्रमाणे मस्त अशी रसरशीत अशी सोयाबीनची भाजी तयार होते. जर डब्याला ही भाजी द्यायची असेल तर थोडीशी अगदी हलकी ग्रेव्ही ठेवा याच्यामध्ये.
अन्यथा इतर वेळी घरात चपातीसोबत भातासोबत थोडीशी रसरशीत छान लागते. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही अशी या प्रकारे आपली मस्त अशी रस्सेदार छान सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढील नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.